आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
राजधानी दिल्ली येथे सातारा जिल्ह्यातील युवाशाहीर राकेश बाळासाहेब लगस सह शिवमल्हार कलापथकाचा राष्ट्रीय सन्मानचिन्ह देऊन सन्मान करताना युवराज संभाजीराजे छत्रपती. दिनांक 19 फेब्रुवारी 2024 या दिवशी आपल्या भारत देशाची राजधानी दिल्ली महाराष्ट्र भवन येथे कोल्हापूर येथील छत्रपती परिवारातील शिवराज संभाजीराजे छत्रपती यांच्या नेतृत्वाखाली शिवजयंती राष्ट्रोत्सव 2024 या भव्य शिवजन्मोत्सव सोहळा असंख्य शिवभक्तांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्यासाठी आपल्या देशातील मंत्री, आमदार, खासदार तसेच देश विदेशातील नामांकित मान्यवरांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वावर आधारित शाहिरी पोवाडे तसेच वसा संस्कृतीचा वारसा परंपरेचा करूया जागर लोककलेचा या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे सादरीकरण आपल्या सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील बावधन गावचे सुपुत्र तसेच झी मराठी फेम युवाशाहीर राकेश बाळासाहेब लगस, विद्यार्थी किसनवीर विद्यालय वाईसह महाराष्ट्रातील नामवंत कलासंच राष्ट्रीय पुरस्कार विजेते शिवमल्हार कलापथक बावधनमधील कलाकार सूरज भैया लगस, शिवानी पिठे, महेश मळेकर, कुंडलिक तात्या बाबर, मंगेश लगस, संजय चव्हाण, गणेश उत्तम लगस, नवनाथ शिंदे, बालशाहिरा आरोही भोसले, स्वातीताई भोसले, रवी बाबर, बाळासाहेब लगस यांनी केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाळण्याचे गीत गाण्याचा मानसुद्धा शिवमल्हार कलापथक बावधन या संचास मिळाला. तसेच युवराज संभाजीराजे छत्रपतींच्या हस्ते सर्वांना राष्ट्रीय सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. याची दखल राजधानी दिल्ली येथील राष्ट्रीय वृत्तवाहिन्यांनी TV news channel, media तसेच सर्व वर्तमानपत्र यांनी घेतली. आपल्या सातारा जिल्ह्यातील युवक युवाशाहीर राकेश बाळासाहेब लगससह शाहिरी संच यांनी राजधानी दिल्लीमध्ये जाऊन आपल्याच जिल्ह्यात घडलेला इतिहास, छत्रपती शिवाजी महाराजांनी गाजवलेला पराक्रम म्हणजेच प्रतापगडचा रणसंग्राम हा पोवाडा सादर केला व जागर लोककलेचा हा सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा सादर केला गेला. संभाजीराजे छत्रपती यांच्या हस्ते राष्ट्रीय सन्मान चिन्ह देऊन युवाशाहीर राकेश बाळासाहेब लगस यांना सन्मानित करण्यात आले.
संपूर्ण पडला बाजूला. होता शिवा म्हणून शिवबाचा. होता शिवा म्हणून शिवबाचा. रामकृष्ण.